परिवर्तन हंडीचं आयोजन केलेलं आहे. विधानसभेमध्ये थोडक्यात या ठिकाणी परिवर्तन राहिलेलं होतं.
पालिक महानगरपालिकेतली पापाची हंडी आम्ही फोडलेली आहे.
महापालिकेत काय परिस्थिती असेल?
आता त्या ठिकाणी विकासाची हंडी लागली जाईल आणि त्या विकासाच्या हंडीतलं जे काही त्या ठिकाणी लोणी आहे ते जनसामान्यांपर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून आज जन्माष्टमीच्या आणि दहीहंडीच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जन्माष्टमीच्या निमित्ताने आपण सर्वांनी अतिशय उत्साहाने दहीहंडीचा सण साजरा करावा आणि अतिशय सुरक्षिततेने हा सण साजरा करावा अशी सर्वांना विनंती आहे.
सर अनेक
सर, पण ज्यांच्यावर अनेक वर्ष पालिकेचं लोणी खाल्ल्याचा आरोप होतोय त्यांचं काय?
इतके वर्ष लोणी कुठे जात होतो सर? सर, इतक्या वर्ष लोणी कुठे जात होतं? तुम्ही म्हणताय की जनतेला लोणी आता देऊ, इतक्या वर्ष लोणी कुठे जात होतं?
कुठे जात होतो तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझ्या तोंडून काढायचा प्रयत्न करताय, पण जनतेलाही माहिती आहे की लोणी कोणी खाल्लं.
सर अनेक बंधनं होती दहीहंडीवरती, गणेशोत्सवावरती. आपल्या सरकार आल्यानंतर ही बंधनं हटलेली आहेत. उत्साह कसा पाहायला मिळतो?
सगळे सगळी बंधनं जेव्हा शिंदे साहेबांचं सरकार आलं आणि आता आमचं सरकार आलं, सगळे बंधनं आम्ही हटवलेले आहेत आणि प्रचंड उत्साह आहे. पारंपरिक उत्साहामध्ये दहीहंडी महाराष्ट्रात साजरी होते.
सर, पालिकेच्या
सर,
देवेंद्र जी, देवेंद्र जी, हिंदी में, देवेंद्र जी, हिंदी में बताइए, जिस
कामी
हिंदी.
तरीके से आज पडतोय, आज मुंबईत पाऊस पडतोय, त्या दृष्टिकोनातनं रेड अलर्ट पण आहे, काही प्रिकॉशन घ्याल का?
निश्चितपणे काल रात्रीपासून पाऊस पडतो, आजही दिवसभर पावसाचे अंदाज आहेत, पण तरी देखील कितीही पाऊस पडला तरी गोविंदांच्या उत्साहाचा पाऊस हा त्या पावसापेक्षा मोठा आहे आणि त्यामुळे पावसातही अतिशय उत्साहाने दहीहंडी साजरी केली जाईल.
सर, आज परिवर्तन हिंदी हिंदी
देवेंद्र जी, आज बारिश हो रही है, उसके बाद भी यहाँ पर उत्साह देखने को नहीं, कम नहीं मिल रहा है, किस तरीके से देखते हैं?
श्री कृष्ण जन्माष्टमी की और दही हंडी के पर्व की मैं सभी को शुभकामनाएं देता हूं. महाराष्ट्र में, मुंबई में बड़ी धूमधाम के साथ ये पर्व मनाया जा रहा है और चाहे कितनी बारिश आए तब भी यहाँ पर हमारे गोविंदाओं का उत्साह कम नहीं हो सकता.
सर, सिंदूरचं आपण आव्हान केलेलं आहे.
सर, परिवर्तन की हंडी यहाँ पर आपने फोड़ी, आने वाले स्थानीय निकाय चुनाव को लेकर लगता है परिवर्तन इसी प्रकार देखने को मिलेगा?
देखिए, परिवर्तन तो होगा क्योंकि पाप की हंडी फूट चुकी है, अब नई हंडी लगने वाली है और उस हंडी का माखन ये समाज के सभी लोगों तक पहुंचाने का काम हम करेंगे.